नमस्कार. सर्व ग्राहक देवतेला सांगायला आनंद वाटतो की गेली अनेक वर्षापासून द्वारकादास श्यामकुमारचा एक आगळा वेगळा पॅटर्न लातूर नगरीमध्ये आणि संबंध मराठवाड्यामध्ये आपण घेऊन येत असतो, तो म्हणजे मिस्टर व्हाईट. यामधले सर्व शूटिंग आणि शर्टिंगची व्हाईटची रेंज अतिशय दर्जेदार आणि अत्यंत अल्प दरामध्ये ठेवण्याचा प्रामाणिक प्रयत्न गेले अनेक वर्षापासून द्वारकादास श्यामकुमार करत आलेला आहे. यावर्षीचं मिस्टर व्हाईट अठ्ठावीस तारखेपासून म्हणजेच उद्या गुरुवार सकाळी अकरा वाजता या मिस्टर व्हाईटचं मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन होत आहे. मला सांगायला तुम्हाला आनंद वाटतो आहे. हे आपण बघत असाल, व्हाईट साठ रुपये मीटरचा हा कपडा आहे साधारणतः. आपण हे बघितलात तर वर्क आहे याच्यावर, हे लिनन कॉटन वर्क आहे, याच्यामध्ये बुट्टा येतो. हे आपला रेट जो आहे हा दोनशे रुपये मीटरचा रेट आहे. यावर्षी मिस्टर व्हाईटची खासियत काय असेल तर आपण कितीही कपडे घेतलात तर बिल आपल्याला निम्मं द्यायचं आहे. याचा अर्थ असा होतो की आपण वीस हजाराचे कपडे घेतलात तर आपल्याला दहा हजार रुपयाचंच पे पैसे किंवा पेड करायचं आहे. आपली एक लाख रुपयाची खरेदी झाली तर आपल्याला पन्नास हजार रुपये द्यायचे आहेत. म्हणजे एक जगापेक्षा आगळं वेगळं ऑफर्स आपल्याला एकाच ठिकाणी हजारो व्हरायटी बघायला मिळाली पाहिजे, हा उदात्त हेतू द्वारकादास श्यामकुमारचा राहिलेला आहे. म्हणून माझी सबंध लातूरकरांना विनंती आहे की या आमच्या आगळ्या वेगळ्या मिस्टर व्हाईटला आपण अवश्य भेट द्या, अशी नम्र विनंती करतो. धन्यवाद.